नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पंधरा ऑगस्टचे औचित्य साधून राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षामध्ये पस्तीस कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीमध्ये जाहीररित्या प्रवेश केला. तसेच खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या हस्ते बदलापूर उपशहर प्रमुख म्हणून अभिजीत सुरेश सकट यांना नियुक्तीपत्र देऊन जाहीररित्या प्रवेश करण्यात आला. अभिजीत सकट यांना बदलापूर शहराची पक्ष वाढवण्याची मोठी जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे. तसेच बाकी सर्व कार्यकर्त्यांचे शैलेश वडनेरे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन स्वागत करण्यात आले. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचा मुरबाड विधानसभेचा आमदार निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांची राष्ट्रवादीमध्ये उत्सुकता दिसत आहे. राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाकडून मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदारकीचे तिकीट शैलेश वडनेरे यांना मिळणार असे दिसत आहे. प्रतिनिधी प्रमोद हरपुडे, बदलापूर.
सध्या राहू दे ते गळ्यात. सध्या गळ्यात.
सहकार्य केलं आणि वडनेरे साहेब, मी तुम्हाला एक शब्द देतो की आज आपण या ठिकाणी एवढ्या लोकांचा प्रवेश केलेला आहे आणि पुढच्या पंधरा दिवसामध्ये याच्या डबल टिबल लोकांचा मी प्रवेश करण्यासाठी तुम्हाला सहकार्य करतो. परंतु आज बदला बदलापूरमध्ये जे वातावरण चाललेलं आहे की आता तुम्ही बोलल्याप्रमाणे तसं न होता आज Sharad Pawar साहेबांचं स्वप्न आज तुम्ही जे साकार करताय त्याबद्दल आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे आणि येणाऱ्या विधानसभेला आम्ही तुमच्या बरोबरीनं काम करून आमचा माणूस कसा विधानसभेत जातोय, नगरपालिकेत जातोय ह्याची आम्ही वाट बघण्यापेक्षा आम्ही करून दाखवतो. चाळीस वर्षाच्या पाठीमागचं जे स्वप्न होतं ते आम्ही साकार करण्यास तयार आहे. एवढं बोलून मी माझ्या भाषण संपवतो.
उल्हास प्रभात चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
उल्हास प्रभात दीपावली विशेषांक दोन हजार चोवीस लवकरच आपल्या भेटीला येत आहे. यामध्ये जाहिरात, कथा, कविता, लेख देण्यासाठी आम्हाला संपर्क करा. संपर्क ब्याण्णव सत्तर सतरा चोपन्न तेरा.